अपूर्ण प्रेमाची एक अधुरी कहाणी. प्रेम ही अशी भावना आहे जी प्रत्येकाला नसते. प्रेम म्हणजे ती भावना ज्यात हरवल्यासारखं वाटतं. ही एक भावना आहे जी मी तुम्हाला सांगू इच्छितो. संध्याकाळ झाली होती. मी माझ्या मित्राची स्टेशनच्या बाहेर वाट पाहत होतो. आमचा कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन होता आणि मी लवकर पोहोचलो होतो. काय करावे समजत नव्हते. मी स्टेशनजवळ जाऊन बसलो. मग असे काही घडले की माझ्या आयुष्याला वेगळे वळण मिळणार होते. माझा मित्र आला की नाही हे पाहण्यासाठी मी स्टेशनच्या दिशेने पाहत होतो. तेवढ्यात माझी नजर एका मुलीवर पडली. त्यावेळी मी काही काळ पूर्णपणे स्तब्ध राहिलो. मी कुठे आहे आणि का आहे हे विसरलो होतो. माझी नजर त्या मुलीवरून हटत नव्हती आणि मी तसाच तिच्याकडे पाहत राहिलो. तिचा निरागस चेहरा, तिचे छोटे छोटे डोळे, तिच्या निरागस चेहऱ्यावरचे ते निरागस हास्य, जणू काही ती इंद्राची अप्सराच आहे. तिला पाहताच माझ्या मनात काहीतरी घडू लागले आहे असे वाटले. ते प्रेम होतं का मला माहीत नाही. माझे मन मला सांगत होते की माझा मित्र काही वेळाने यावा किंवा ही वेळ अशीच थांबली पाहिजे. मला तिचे नाव जाणून घ्यायचे होते. मला तिच्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचे होते, पण ते कसे करायचे ते समजत नव्हते. मला काहीच समजत नव्हते. तेव्हा मी देवाकडे प्रार्थना केली की मला माझ्या आयुष्यात ही मुलगी हवी आहे. ती जात होती. ती माझ्या नजरेपासून दूर जात होती. मला तिला थांबवायचं होतं, तिच्याशी बोलायचं होतं, मला तिच्याशी मैत्री करायची होती आणि माझ्या मनातील गोष्ट सांगायची होती. पण कसं, हा प्रश्न माझ्या मनात वारंवार येत होता आणि मला अस्वस्थ करत होता. तेव्हा मला वाटले की ती माझ्या नजरेआड जाण्याआधी तिचे नाव कळले तर मी तिला माझी बनवू शकेन आणि कदाचित देवानेच तिला माझ्यासाठी पाठवले असावे असे मी समजेन. मग देवाने चमत्कार केला. मागून आवाज आला, प्रिया, मी इथे आहे. मग तिने मागे वळून बघितले तर मला तिथून एक मुलगी हाक मारताना दिसली आणि ती तिच्या जवळ गेली. तेव्हाच मला समजले की त्या मुलीचे नाव प्रिया आहे. मला आनंद झाला आणि त्या मुलीचे आभार मानावेसे वाटले, कारण तिच्यामुळे मला तिचे नाव कळाले होते. तेव्हाच मी ठरवले की आता तिला आपले करायचे आहे, तिला आपल्या आयुष्यात आणायचे आहे.
मग मी तिच्या मागे जाऊ लागलो. तेव्हा अचानक मागून एक हात आला. मी मागे वळून पाहिलं तर माझा मित्र आला होता. आता मला समजत नव्हते काय करावे, काय बोलावं, मी त्याला कसा नकार देऊ, मी तिच्या मागे कसा जाऊ. मी हाच विचार करत राहिलो. तोपर्यंत ती माझ्या डोळ्यासमोरून निघून गेली होती. माझे मन रडायला लागले होते आणि मग जणू काही स्वप्नच आहे असे वाटले आणि डोळे उघडले तेव्हा स्वप्न भंगले. मी माझ्या मित्रासोबत तिथून निघालो, पण संपूर्ण रस्त्यात तिच्याबद्दलच विचार करत राहिलो. जणू माझे मन आता तिचा विचार सोडून द्यायला तयार नव्हते. दुसऱ्या दिवशी कॉलेजसाठी तयार होऊन कॉलेजला पोहोचलो आणि जाऊन बाकावर बसलो. तेव्हा माझ्या मित्राने मला बोलावलं आणि म्हणाला, बघ आपल्या कॉलेजमध्ये नवीन मुलगी आली आहे. माझे मन अजूनही तिच्याच विचारात मग्न होतं. माझ्या डोळ्यासमोरून तिचा चेहरा जात नव्हता. तो पुन्हा पुन्हा मला हाक मारत होता. तेव्हा मला राग आला आणि मी मागे जाऊन त्याच्याशी बोलणारच होतो की मी तिथेच थबकलो. जणू काही माझे डोळे पुन्हा स्वप्नात गेले होते. मी पाहिले की ती तीच होती. जणू माझ्या आनंदाला सीमाच नव्हती. मला स्वतःवर ताबा ठेवता येत नव्हता आणि काय करावे हे मला समजत नव्हते. मी काय बोलणार? मी तसाच गेलो आणि माझ्या मित्राला मिठी मारली आणि हसायला लागलो. मग मला समजले की ती तीच नवीन मुलगी होती जी पहिल्या दिवशी कॉलेजमध्ये आली होती. मी जणू हवेत उडू लागलो. मग एके दिवशी मी माझ्या मित्राला सांगितले की हे असं आहे. मग त्याने मला सांगितले की जा आणि तुझ्या मनात काय आहे ते तिला सांग. पण मला भीती वाटत होती, ती काय म्हणेल, तिला काय वाटेल याचा विचार करून मी नेहमीच थांबायचो. माझे बोलणे ऐकून ती माझ्यापासून दूर जाऊ शकते का असा विचार मनात यायचा. मला तिच्यापासून दूर राहायचे नव्हते. मला कळून चुकले होते की कदाचित तीही मला पसंत करत होती, पण ती कधीच काही बोलली नाही. माझ्या मनात तिच्यासाठी काहीच नाही असे तिला वाटत असेल, पण तिला काय माहीत की तिला पहिल्याच नजरेत बघून मी आधीच तिला माझं मन दिलं होतं. दिवस निघून गेले. आम्ही चांगल्या मित्रांसारखे एकत्र राहायचो आणि बोलायचो, पण तिला काही सांगायची कधी हिंमत झाली नाही आणि तिचीही नाही. वेळ निघून गेला आणि आमचं शिक्षण पूर्ण झालं. पण माझ्या मनात अजूनही तिच्यासाठी पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं आणि कदाचित तिच्यासाठीही पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं.
आणि अशा रीतीने आम्हा सर्वांना वेगवेगळ्या कंपनीत जॉब मिळाला. मग एक दिवस मला वाटले की आता बस, उद्या मी तिच्याकडे जाऊन तिला माझ्या भावना सांगेन. मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि मी तिला फोन करून सांगितले की मला तिला भेटायचे आहे. ती मला भेटण्यासाठी हो म्हणाली आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला. आम्ही भेटण्याची एक वेळ ठरवली होती आणि मी वेळेआधीच तिची वाट बघत होतो. तेव्हा माझी नजर तिच्यावर पडली. तेच कपडे, तीच बॅग, तेच छोटे छोटे डोळे आणि चेहऱ्यावर तेच गोंडस हसू. जणू तो पहिलाच दिवस होता जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं. ती हळूहळू जवळ येत होती. मी फक्त तिच्याकडे एकटक बघत होतो. तेवढ्यात ती जवळ आली आणि मग ती माझ्यासमोर बसली. तेव्हा मी तिला म्हणालो की मला तिच्याशी काहीतरी बोलायचे आहे. मग अचानक ती पण म्हणाली की मला पण तुला काही सांगायचं आहे. मी खुश झालो. मला वाटलं की आज ती पण तिच्या मनातलं बोलेल. मग मी तिला आधी बोलायला सांगितलं. तिने आधी बोलायला नकार दिला, पण मी आग्रह केला की तू आधी बोल. आणि आता ती बोलणार होती. माझा जणू श्वासच थांबला होता. तिचे शब्द ऐकण्यासाठी सगळं काही थांबलं होतं. मला असं वाटत होतं की फक्त मी आणि तीच, आजूबाजूला दुसरं काहीच नाही. मग तिने तिच्या बॅगेतून एक कार्ड काढलं आणि मला दिलं. तो जो क्षण होता तो पहिला क्षण जेव्हा मला वाटले की ते माझे स्वप्न आहे आणि स्वप्न भंगले. ते कार्ड तिच्या लग्नाचं आमंत्रण होतं. मग काय, सगळं तिथेच थांबलं. कदाचित मला माझ्या भावना सांगायला खूप उशीर झाला, कदाचित खूप खूप उशीर झाला. मग तिने मला विचारलं, तू काय सांगणार होतास? तेव्हा मी काय बोलू शकलो असतो. मी विषय बदलला आणि ती निघून गेली आणि मी तिथेच बसून राहिलो. कदाचित तिला माझे बनवण्याचे माझे फक्त स्वप्नच होते, जे एका वेळेस येऊन तुटले. तो दिवस आणि पहिला दिवस जणू माझ्या आयुष्यात का आला होता मला आजपर्यंत समजले नाही. पहिला दिवससुद्धा स्वप्नासारखा आला आणि काही वेळाने तो तुटला. आणि आजचा हा क्षण जो पुन्हा स्वप्न बनला आणि क्षणात तुटला. म्हणूनच मित्रांनो, तुमच्या भावना व्यक्त करायला उशीर करू नका, नाहीतर इतका उशीर होतो की तुम्हाला तुमचं प्रेम फक्त स्वप्नातच बनवावं लागतं. धन्यवाद.